ए हे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना।
आपण करून त्याचा इंतजाम करू आपण सगळा.
बऱ्याच प्रमाणात ग्रेव्ही बनवावी लागणार आहे. आपण वेगळी ग्रेव्ही बनवूया.
वेगळे म्हणजे असं याच्यातच बनवू.
वेगळी फोडणी द्यायची का सर थोड्या वेळानं?
हम्म.
ओहो, यांची रेसिपी मला काहीतरी विचित्र म्हणजे भारी वाटते. विचित्र म्हणजे <laughs> वेगळी वाटते. विचित्र हा शब्द काढून टाका, शब्द काढा.
आणि फक्त मी सॉरी काय म्हणता, हे घेऊन येऊ का मग?
काय कढई घेऊन येऊ शकता तुम्ही.
कडे हां चालेल.
आणि त्या ठिकाणी आमचा भात उतू चाललेला आहे आणि अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता भात उतू गेलेला आहे. हा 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 हा. तर आम्ही हे थोडं काही वेळ ढक्कन
वहां भी मारा।
तर या ठिकाणी फ्लॅश लागत नव्हता, त्यामुळे आम्ही थोडा वेळ आम्हाला हे बंद करावं लागलं.
फ्लॅश लागत नव्हता.
बघा कसं उकडते. हे आहे राईस, याला म्हणतात कुठले इंद्रायणी राईस. एकशे दहा रुपये किलोवाले इंद्रायणी राईस आणलेले आहेत. आणि हे बघू शकता तुम्ही, यांचं योगदान तुम्ही इग्नोर नाही करू शकत या युद्ध पातळीवरच्या प्रोजेक्टमध्ये. अतिशय महत्त्वाचा प्रोजेक्ट आहे मराठी विभागातर्फे. मराठी विभागाचे सात पलदंड व्यक्ती या युद्ध पातळीच्या प्रोग्राममध्ये सामील आहे.
सात दौड सात दौडले सात.
हां, आता दोन वाढलेले आहेत. आता युद्धात वीर दौडले सात म्हणतात तसं आता आम्ही या प्रोजेक्टसाठी चिकन मेकिंग प्रोसेससाठी हे सगळं तुम्ही पाहू शकता. अतिशय महत्त्वाची गोष्ट चिकन बनवताना अतिशय हे बघा, हे मीठ टाकलेलं आहे आणि हे मिक्स नाही झालं अजून. एक मिनिट, या ठिकाणी या ठिकाणी अरे परत दातखिळे सरांचं आगमन.
हे ठेव ना दाखव.
ही कोंबडी
पाणी टाक, थोडं पाणी टाकू शकता. बुड नाही धरलं ना? ओके, बुड धरलं नाही पाहिजे.
डॉक्टर पाणी आणा.
डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब लवकरात लवकर पाणी आणावे, कारण या ठिकाणी उकडा उकडत आहे आणि भात शिजत आहे.
लागलं.
हा, नंतर टाकू ना थोडं.
नंतरही टाकू शकतो आपण. आणि भात शिजलेला आहे असं दिसत आहे वरच्या.
होतं.
नको नको, लय जास्त नका, नंतर चिकट होण्याची शक्यता जास्त होऊ शकते.
हो, अरे ते
तर आता मीडियम फ्लेमवर आम्ही
तोपर्यंत तू आणले का अजय ते?
तू काय आणायला चाललास? दुसरी शेगडी. ओ हो, दुसरी शेगडी म्हणजे तुम्हाला ग्रेव्हीसाठी.
साखर ग्रेव्ही बनवा, राईस बनवा, काही पण बनवा.
ओके, आता झोपीला झोपाळ्यावर सारखे दिसत आहेत दातखिळे सर. दातखिळे सर, तुम्हाला झोप येते का?
नाही, ते कोंबडीचा जीव घेतला ना, त्याच्या दुःख व्हायला लागले मला.
ओ हो हो, त्याच्यामुळे ते रडत आहे, त्यांच्या डोळ्यातून पाणी येत आहे.
हो, खूप डोळ्यात अश्रू यायला लागले ना त्या
अरे मुझे चक्कर आने लग गया अब.
बिचाऱ्या कोंबडीला मारला तुम्ही ना.
ओ हो,
मला आता काय पोटा पाण्याचा सवाल आपला.
आणि खरंच हे
पोटा पाण्यासाठी माणूस काही करू शकतो हो, काही करू हा, हा, काही करू शकतो हो.
चांगल्या हृदयाचे व्यक्तिमत्व व्यक्तिमत्व. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हे समोरचा व्यक्ती पाहताय ना, तर याला खऱ्या अर्थानं चिकन लवर हा टॅग द्यायला पाहिजे, कारण दोन दिवस झाले की याचं पोट खवळतं आणि चिकनचा प्लॅन बनवूया म्हणत असतो हा. आणि आम्हालाही
उनका सुख है मेरा सुख है, उनका दुख है मेरा दुख है.
काय म्हणतात ते नाईलाजानं याच्या या कार्यक्रमामध्ये सहभाग घ्यावाच लागतो. पाहू शकता तुम्ही अतिशय मग्न होऊन.
<clears throat> याच्या कोंबडीवर एक गाणं व्हायला पाहिजे होतं.
नक्कीच
रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
नक्कीच सर, या कोंबडीवर
तर गाणं असं होतं, कोंबडी कापताना कशी तडफडायला लागली, कोंबडी कापताना कशी तडफडायला लागली, तिला पाहूनी माझ्या डोळ्यात पाणी वाहायला लागलं, तिला पाहून माझ्या डोळ्यात पाणी वाहायला लागलं.
आहा आहा डोळ्यात पाणी वाहायला लागलं.
प्रश्न होता हा पोटाचा, प्रश्न होता हा पोटाचा, म्हणून तिला मारावं लागलं.
आहा क्या बात है, आ क्या बात है,
बिचाऱ्या कोंबडीला, बिचाऱ्या कोंबडीला कसं पातेल्यात शिजावं लागलं.
कोंबडीला. क्या बात आहे, क्या बात आहे, क्या बात आहे.
मीठ मिरची टाकून असा ताव मारून, असा ताव मारून आम्ही बसलोय घोळका करून.
आहा
तर असंच इथून पुढे चालत जाऊया. आपली कोंबडी शिजत आहे, आपण मस्तपैकी ताव मारूया आणि गाढ झोपी जाऊया. Good night.
आहा, तुमच्या तुमच्या गाण्यानं आमच्या तोंडाला
भाई मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता
पाणी सुटलेलं आहे. आता आम्ही फक्त वाट पाहतोय कधी चिकन पूर्णपणे बनून तयार होईल.
हा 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 हा. वा वा.
आता आपले अजय सर गेलेले आहेत, जे आपल्या यूट्यूब चॅनलचे मालक आहेत सर्वे सर्व, ते गेलेले गेलेले आहेत युद्ध पातळीवर आणि ते गेल आणायला गेलेले आहेत एक दुसरं केटल. त्या ठिकाणी लक्ष दिलं गेलं पाहिजे, कारण हा पण आपल्या जेवणाच्या प्रोग्राममधला महत्त्वाचा घटक आहे. या ठिकाणी उतू चाललेला आहे, बघू शकता तुम्ही, वाफा गरम गरम निघत आहेत. सॉरी, तर हा आहे rice, basmati rice, sorry Indrayani rice, एकशे दहा रुपयेवाला.
बड़ा हरामी हो बेटा।
असा वास सुटतो त्यांचा, घमघम की सगळ्या रूममध्ये पसरून जातो. दातखिळे सर, हे मसाल्यांचं काय करायचंय?
हम्म, ते मसाले आता या ना, हा कोंबडीच्या पायाला चोळायचा, हा कोंबडीच्या पोटाला चोळायचा, हा कोंबडीच्या डोक्याला चोळायचा, हा कोंबडीच्या सगळ्या अंगाला चोळायचा आणि सगळं चोळून झाल्यानंतर आपल्या तोंडाला चोळायचा.
ओहो ओ क्या बात है,
झाला ना, कारण माणसाला स्वाद लय महत्वाचा.
सकाळी एक काम करा, घास निदान
हा, ते आपण घासून आणू, कोंबडी त्यांना हलवायची.
नक्की नक्की नक्की. तर या ठिकाणी अतिशय तत्परतेने सगळे तुम्ही पाहू शकता आमची किती धावपळ होते ते.
दुसरा कोण लागते? आला काय तिथे याचं?
या ठिकाणी नवीन आमचं केटल आलेलं आहे आणि एकाच रूममध्ये तीन तीन केटल लागलेले आहेत.
ते खिडकीत नाही नाही, खिडकीत नाही का?
हे खूप किती मोठी रिस्क आहे.
ते ते अरे
आताच शटडाऊन झालेलं होतं, काहीच प्रमाणामध्ये केटल वगैरे लागले असले एकाच वेळेला, आणि आता ही तीच परिस्थिती युद्ध पातळीवर आहे. या ठिकाणी ही केटल लावलेलं तुम्ही पाहू शकता एकाच रूममध्ये, आणि या या ठिकाणी दुसरं केटल लागत आहे आणि या ठिकाणी तिसरं.
नाही, काय कर ते इकडे लाव, ते तिकडे. आता राईस लाव.
तर तुम्ही पाहू शकता हे तर किती लोड असू शकतो एका या ठिकाणी.
हा हा. थोडं कुठं
शिजलेला आहे, शिजलेला आहे. तुम्ही याला एकदा फिरून त्याला हे करा, म्हणजेच कमी तर होणारच आहे, कमी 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 होणार आहे राईस.
राईस कमी नाही होणार. सात लोक आहे ना, सात मराठे, सात दौडले सात. अजून एकदा बनवा. मग अं, तुम्ही एकदा काढा, कारण हे महत्वाचं आहे चिकन शिजवून.
मी नाही खात राईस. अच्छा ठीक आहे, काढा. त्या ठिकाणी काय झालं?
त्या ठिकाणी कपडे वगैरे आहेत तिथं.
ओके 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 त्या ठिकाणी कपडे आहेत, त्याच्यामुळे हे रिस्क आम्ही हां त्या ठिकाणी जाळ वगैरे लागू शकतो.
घाम बघू शकता तुम्ही.
आणि युद्ध पातळीवरचा आमचा प्रोग्राम. या ठिकाणी आचार्य आहेत श्री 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 शेळके सर, मराठी विभागाचे दोन्ही टॉपर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता दोघंही.
Left hand, right hand.
<laughs>
Doctor.